नमस्कार, आज आम्ही आलेलो आहे करकममध्ये खास बाजार आमटी खाण्यासाठी. तर करकममध्ये, करकंब हे पंढरपूरपासून फक्त बावीस किलोमीटर आहे आणि बावीस किलोमीटर असलेली ही बाजार आमटी खाण्यासाठी खूप वर्ष मी वाट बघत होते की आपण आता जाऊया, बाजार आमटी खाऊया, पण तेव्हा काही जमलं नाही. पण आता माझा भाऊ आलेला आहे, तर आम्ही दोघं मिळून इथे खास बाजार आमटी खाण्यासाठी आलेलो आहे. आणि हे महावीर व्हेज करकमची बाजार आमटी बावीस वर्षापूर्वीचं हॉटेल आहे. तर चला आपण पाहूयात आणि आमटीचा स्वाद पण घेऊयात. तर हे मोठंच्या मोठं हॉटेल आहे आणि पार्किंगसाठी विशेष सोय आहे. भरपूर मोठी पार्किंगसाठी जागा आहे, अगदी छान. आणि हायवेवरती अगदी हे हॉटेल असल्यामुळं ही मूळ शाखा आहे करकमची, अतिशय प्रसिद्ध अशी बाजार आमटी आहे. तर आपण ही पाहणार आहोत. मोठ्याच्या मोठं हॉटेल आहे, अगदी सुंदर. आणि इथे सुरुवातीलाच त्यांनी विक्रीसाठी पण ठेवलेली आहे. बाजार आमटीचे पॅकेट्स आहेत, हे बघा. हे तुम्ही जाताना इथून घेऊन जाऊ शकता. अगदी सहज सोपी करायला अशी बाजार आमटी आहे ही. आणि बाकीचे पण प्रॉडक्ट आहेत त्यांचे, पण बाजार आमटी हे इथलं स्पेशल आहे. या बाजूला त्यांचं बाजार आमटीचं चालू आहे पॅकिंग. मोठ्या प्रमाणात विक्री करतात हे बाजार आमटीची पण. हे बघा, अगदी छान. आणि इथेच मालक पण आहेत स्वतः, ते बाजार आमटी विकतात. आणि ह्यांच्या चार शाखा आहेत मोठ्या मोठ्या. पंढरपूरला एक शाखा आहे ह्याची, किचन आहे त्यांचं. आणि हा बबलू माळी म्हणून आहे, हाच सगळं मॅनेज करतो. खूप छान सगळं काम करतो तो. हे बघा, मोठीच्या मोठी भट्टी आणि इथे छान चालू आहे सगळं काम. हे बाजार आमटी तयार आहे. हे बघा, अतिशय सुंदर आणि खूप प्रसिद्ध आहे ही बाजार आमटी. हे बघा, ही तयार आमटी चालू आहे, बाजार आमटी. हॉटेल खूप मोठं आहे आणि या बाजूला पण पार्किंगची सोय आहे छान. आणि इकडे वॉशरूम वगैरे पण आहे जेंट्ससाठी, लेडीजसाठी. म्हणजे तुम्ही प्रवासात आला असलात तर तुम्हाला त्याचाही उपयोग होऊ शकतो. आणि विशेष फॅमिलीसाठी म्हणून इकडे जेवणाची सोय आहे. पण याआधी आपण इकडेही बघू. हे बघा, इथे पण मुलांना खेळण्यासाठी पण ब खेळणी बसवलेली आहेत.
हे बघा, पाठीमागे मुलांसाठी खेळणी आहेत, म्हणजे तुमची मुले इथे छान आरामात खेळू शकतील. तर आपण आता बाजार आमटी बघणार आहोत. हे बघा, आमचं जेवण आलेलं आहे. बाजार आमटी कशी आहे? थांब थांब.
एक करकंब गावामध्ये आम्ही आलेलो आहोत महावीर हॉटेलमध्ये आणि आम्ही अम, बाजार आमटी ऑर्डर केलेली आहे. एकदम टेस्टी बाजार आमटी आहे. ॲक्च्युली कुस्करून खातात, अ, पण मला नाही आवडत म्हणून मी अशीच खाते. खूप सुंदर आहे. घरी पण मी करते, त्याच्यापेक्षाही सुंदर टेस्ट आहे.
इथे मस्त भाकरी तयार होत आहेत छान. आणि इथे भट्टी आहे, त्याच्यात भाकरी भाजल्या जातात. तर हे हॉटेलचे ओनर आहेत संतोष आणि राहुल. तर ह्यांच्याशी बोलूयात आपण आता.
व्यवसायामध्ये आम्ही दोन हजार चारपासून आहोत.
अच्छा.
बाजार आमटीची सुरुवात निर्मिती गावामध्ये शंभर वर्षापूर्वीपासूनची परंपरा आहे, पण कमर्शियल यूज ह्याचा आम्ही प्रथमतः हॉटेल लाईनला आणला. त्याच्यामुळं महावीर हॉटेल हे आमच्या चार ब्रँचेस आहेत, पंढरपूर, करकंब, सोलापूर आणि टेंभुर्णी.
हं.
सर्व ठि नवीन कराड नाका.
पंढरपुरात कुठे आहे? म्हणजे वारकरी आले तर त्यांना तिथे तुम्ही सहज देऊ शकता सेवा.
हो हो.
हं.
आणि आत्ता हे प्रिमिक्सचं आम्ही एक आठ दिवसापूर्वी लॉन्चिंग केलं आहे.
बरं, सांगा की त्याची माहिती.
आणि हे हे तुम्ही घरी कुठंही नेऊन ह्याचं रेडी टू कुकमध्ये करू शकता.
हं.
सध्या आमचे अमेरिकेला पार्सल गेलं आहे कालच, काल चीनला गेलं आहे.
हं. हं.
लोकांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे.
अच्छा, हे अर्धा किलोचं आहे का?
हे अर्धा लिटर ह्याच्यामध्ये तयार होती आमटी,
हां, आणि हे
ह्याच्यामध्ये एक लिटर तयार होती.
एक लिटर तयार होते. साधारण प्राईस काय?
ह्याची अर्धा लिटरची शंभर रुपये, एक लिटरची दोनशे रुपये.
हं. दोनशे रुपये. छान आहे.
मी हॉटेल लाईनला सुरुवात केल्यापासून वारीच्या पिरियडमध्ये कमर्शियल म्हणून करत नाही.
हं.
माझ्याकडे वैयक्तिक हॉटेल्सला चार दिंड्या जेवणासाठी आहेत.
हं.
वारकऱ्यांच्या दुष्काळाच्या काळामध्ये आम्ही टँकर लावून पाणी आणून आंघोळीची सोय करून ठेवली होती की जेणेकरून वारीमध्ये जेवढ्या आपल्या हातून सेवा घडेल त्या त्याच्याला आम्ही प्रथम प्राधान्य देतो.
अच्छा.
आणि गजानन महाराजांची पालखी जाताना गुरुपौर्णिमे दिवशी आमच्याकडे मुक्कामाला असते, त्याची तळहायात व्यवस्था आमच्याकडेच आहे.
अच्छा. आणि पंढरपुरात हॉटेल कुठे आहे?
पंढरपूरला नवीन कराड नाका, महावीर रसोई.
महावीर रसोई. बरं बरं बरं.
त्याचा फोन नंबर मला द्या, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन मग.
चालेल.
पंढरपूरचा.
हो.
धन्यवाद. तर असं हे महावीर हॉटेल तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि महावीर हॉटेलला बाजार आमटी खाण्यासाठी आणि खवा पोळी खाण्यासाठी निश्चित भेट द्या. ह्याची शाखा पंढरपूरला पण आहे. तर त्याचा डिस्क्रिप्शनमध्ये मी फोन नंबर देईन तुम्हाला, म्हणजे तुम्ही ज्या वेळेला पंढरपूरला याल त्यावेळेला तुम्ही या आमटीची चव चाखू शकाल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.